Shree Swami Samarth. पाहून दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐक, भाग्यवंत ठरशील. योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला हा लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्ट ही कवडीमोल असते. शोधणार असशील तर काळजी करणारे शोधा, कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्यापाशी नक्कीच येतील. तू स्वामींना नाही तर स्वामींनी तुला निवडले आहे. निशंक रहा, भिवू नकोस, स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करूनच पुढे जा. स्वामी म्हणतात, जी माणसं तुमच्या आयुष्यात सोबत नसतात ती माणसं नक्कीच तुमच्या मनात असतात. चूक महत्त्वाची वाटत असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची वाटत असेल तर त्याने केलेली चूक विसरावी. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामी म्हणतात, सुखच हवे असा अट्टाहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच असते. नामस्मरण करताना संसार किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची गरज नाही, तर तेच कर्म दिव्य करण्यासाठी नामाचा आश्रय घे. उदास असशील तर माझं नाव घे, दुःखी असशील तर माझं नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्याने समाधानी नसशील तर अक्कलकोटची वाट घे. तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, कितीही चांगले शब्द ऐका व कितीही चांगले शब्द बोला, पण ते शब्द जोपर्यंत तुमचं भलं करत नाही तोपर्यंत तुम्ही ते चांगले शब्द आचरणात आणत नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू मनाशी खेळत आहेस त्यात मार्ग दाखवणार आहे मी. सहमत असाल तर होय स्वामी, मी सहमत आहे असे टाईप करा. ज्याप्रमाणे सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. तुला जर असे वाटत असेल की कशाला उगाचच आपण आपले दुःख सांगून स्वामींना त्रास द्यावा, तर खरा त्रास तू आता स्वामींना देत आहेस तुझ्या मनातले दुःख न सांगून. त्यामुळे मनात काहीही असेल ते स्वामींसोबत नक्कीच शेअर करा. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच तुला माझे प्रतिबिंब दिसेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर तू मागे होऊ नकोस.
ठाम राहा आणि ते तुझ्या कृतीत उतरव. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग. माझ्यातून जे त्याला ऐकू जायला हवे ते मी त्याच्यापर्यंत पोहोचवेल. मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे. म्हणूनच मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तयार असतो. फक्त एकदाच हाक मार, मी कायम तुझ्यासाठी तयार आहे. कधीच सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, त्यात तुमचा वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. स्वामींवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.